私がねえねえこそがそう。嫌なたに見たのに逃げて、そんなにて。悪くに尊者だよ。ええ、逃げてもいいしさ。悪くに尊者の人にさずに。あそこはいいしさだからい。 नुसकान पडला ते त्याला तोंड देणारे लहान असतात त्या साखर उद्योगाला हातला देणारे त्यासाठी कष्ट करणारे कुणी आहे हा फक्त विचारला तर हा उल्लेख त्या ठिकाणी केला जातो आणि अशा जिल्ह्यामध्ये जे काही घडलं हे कुणाला न फाटणार न सोसणार अतिशय चमत्कारी कशा करतात त्या तरुण सरकारची हत्या झाली पंधरा वर्ष लोकांच्या माथी मिळ त्या सदाव्यवस्थेचं काम त्यांनी केलं पंधरा वर्ष ज्या अर्थी निवड झाली त्याचा अर्थ

कुणाला मारून दिली आणि त्याच्याबद्दल ती तक्रार आल्याच्या नंतर त्याची चौकस ही करण्याची भूमिका घेतली आणि ती चौकशी का करतो म्हणून कुणी बाहेर न येतं व्यक्तिगत हल्ला खेळतो आणि शेवटी तो हल्ला हात्य भरून जातो हे चित्र अतिशय गंभीर अशा प्रकारचं आहे याची नोंद ही राज्य आणि केंद्र सरकारला घ्यावीच लागेल लोकसभेचं अधिवेशन काल ठापेल आणि गेले दोन चार दिवस आम्ही म्हटतो तुम्ही प्रतिनिधी लजन सोडवले असतील शेतकरी असतील आणि जे कोणी तिथे खासदार महाराष्ट्रात आहेत त्यांनी हा प्रश्न उचलून झाला 그러면 캐나디스, 사드미노들이 쏟아엎었어요. 캐식이 만져. 아니 이거 냐야? 양파가 다 그래. 왜든 손을 내안채채채채채채채채채채채채채채채채채채채채채채채채채채채채채채채채채채채채채채채채채채채채채채채채채채채채채채채채채채채채채채채채채채채� समागलं ते जे काही सांगणं सुद्धा ते ऐकल्याच्या नंतर स्थगित झालं या देशातल्या राज्यात काय चाललंय अशा महत्वाचे प्रश्न नंतर लोक विचारायला लागले हे दुखणं जिथं मानायला हवंय तिथं मानलं त्यांनी एकच गोष्ट सदर सांगितली की, की सुस्त राहत याच्या खौलात गेलं पाहिजे आणि यांचे सगळे सुसंवाद कोणाकोणाशी झाले तो टेलिफोनवर असेल आणखीन कशा असेल ते सगळे त्याची जी काही माहिती आहे ती काढली पाहिजे त्याच्या खौलात गेलं पाहिजे आणि त्यामधून वस्तुस्थिती ही समोर ही येईल हा वेळ

ते कोणत्या समाजाचे अनुभव केला नाही अन्याय होतोय अन्याय झालाय आणि त्या अन्याय झालेल्या जे कोणी जबाबदार असतील त्याचं दुखणं त्यांनी त्या ठिकाणी मांडायचा प्रयत्न केला मी स्वतः सुरीवत माहिती घेतली व त्याच्यामध्ये सोयंके काही होी काही लोक होते एक या जिल्ह्याच्या लोकप्रतिनिधी शेजारच्या जिल्ह्याच्या लोकप्रतिने हा प्रश्न महाराष्ट्राच्या विधानसभेमध्ये सुद्धा बांधला आणि मुख्यमंत्र्यांनी काही आश्वासनं दिली त्यांनी काही रक्कम दिली ठीक आहे कुटुंबाला मदत त्याचीही पण तुम्ही किती रक्कम दिली ते गेलेला माणूस येत नाही त्या कुटुंबाचं हे दुःख आहे ते काही जाऊ शकत नाही पण ठीक आहे आम्ही काही त्याच्या खोलात जाऊ इच्छित नाही त्याचा तिप्पणी करू इच्छित नाही पण एक गोष्ट करावी सगळे की दोन फ्रेन याच्या खोलात जाऊन जे कुणी जबाबदार आहेत आणि जे कुणी सुस्त राहून याच्या माग आहेत त्यांना योग्य प्रकारचा धडा शिकवायचा आहे आणि तेही तातडीने मला आनंद आहे की एका गोष्टीचं समाधान आहे तिच्या वकील मंडळीने लेखी निवेदन दिलं वकील जे काही करायचं असेल तर ती जबाबदारी ते स्वतःही घ्यायला तयार किंवा त्यांची साथ या ठिकाणी होती आणि केंद्र सरकार राज्य सरकार लोकप्रतिनिधी वकील मंडळी आणि या विद्यार्थ्यांना अजून अभिचे अनेक लोक तुमच्या हितकिर्थ करून या हस्ताकडं गावकऱ्यांच्या आणि या कुठंब्यांच्या आहे मी एवढंच तुरण सांगेन की एक प्रकारचं धसतीचं वातावरण आहे कृपा करा आणि त्या तो वाहत पाहिजे याला आपण सगळ्यांनी तोंड देऊ एकदा आपण सगळ्यांनी सामुदायिक प्रयत्नाची भूमिका घेतल्याच्या नंतर कुणी आपल्याला अडू शकत नाही आणि मी तुरण खात्री देऊ इच्छितो की आज म्हणजे कालच आम्ही फादर संपून पोचलो आणि आज इथं आलो त्याचं कारण ये महाराष्ट्रामध्ये मराठवाड्यामध्ये आणि वीज जिल्ह्यामध्ये असं घडतंय ही गोष्ट आम्हाला कोणाला न सम आली याच्यातून न्याय हा दिलाच पाहिजे जे दुःखी आहेत त्यांच्या दुःखाशी ते एकटे नाहीत आव्हान सगळे आहोत हे वातावरण केलंच पाहिजे आणि इतकी स्थिती ही दुरुस्त कशी होईल याची काळजी आव्हान सगळ्यांनी घेतलीच पाहिजे कुटुंबात लहान मुलं आहेत त्यांच्या मुलीला मी आत्ताच सांगितलं की तुझ्या शिक्षणाची जबाबदारी आम्ही घ्यायला तयार आहोत माझ्याकडे वारा उत्तीला फार उंची मुलींच्यासाठी त्याची सुविधा आहे जवळपास नऊ ते दहा हजार मुली शिकतात त्याच्यामध्ये आणखी एक मुली असेल उद्या मुलगा येत असेल त्यांचं फुल शिक्षण आपण करू त्यांना धीर देऊ कुटुंबांना धीर देऊ त्यांच्या मातोश्री आणि कुटुंबातले इतर घटक आहे त्यांना आपण सगळे मिळून एक प्रकारचा आधार देऊ आणि हे सांगू की तुम्ही एकटे नाहीत तुमच्या मागे हा सगळा आम्हाला लोकांचा एक वर्च वर्ग आहे आणि त्यामुळे न मिळता या सगळ्या जे गेलंय जे झालंय ते तर आपण करत आणू शकत नाही पण निदान धीर देऊ शकतो आत्मविश्वास वाढू शकतो ते एकटे नाहीत ही वाहना निर्माण करू शकतो आणि ते काम आपण सगळे दूर करू एवढंच हे ठिकाण सांगतो राज्य सरकार केंद्र सरकार याच्या खोऱ्यात जाईल भरून आम्ही स्वस्त वर नाही हा विश्वास देतो आणि दोन शहर